पुणतांब्यातील शेतकऱ्यांच्या कोर कमिटीनं संप मागे घेतल्याचं जाहीर केल्यानंतर आंदोलनाचं नेतृत्व स्वीकारण्यासाठी इतर शेतकरी नेते पुढे सरसावलेले आहेत. शेतकरी संपाचं पुढचं धोरण ठरवण्यासाठी नाशिकमध्ये शेतकरी नेत्यांची सभा सुरू झाली आहे. किमान पुढचे 4 दिवस संप सुरू ठेवण्याचा निर्धार या बैठकीत घेण्यात आला असून उद्या महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांनी आश्वासनाऐवजी अंमलबजावणी करावी अशी मागणी बैठकीतल्या शेतकरी नेत्यांनी केली आहे. त्याचबरोबर 8 तारखेला नाशिकमध्ये होणाऱ्या राज्यव्यापी परिषदेमध्ये आंदोलनाची दिशा ठरवणार असल्याचं देखील समजतंय.
दिलेला आहे. आज आपण
तर उद्या महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आलेली आहे आणि संपासाठी नवीन कोर कमिटी स्थापन करण्यात आलेली आहे. नाशिकमध्ये शेतकरी नेत्यांच्या सभेमध्ये या सगळ्या संदर्भातला ठराव करण्यात आला आहे.
माझ्या मित्रांनी सांगितलं की तुम्ही संप पुढे कसा जाणार, संप पुढे कसा जाणार याच्याबद्दल बोला. मी आपल्याला सांगतो, संपाचा ऐतिहासिक क्षण, संपाचा महत्वाचा बिंदू म्हणजे 5 जून रोजी पुकारलेला महाराष्ट्र बंद हा या संपाचा मुख्य केंद्रबिंदू असणार आहे.